महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
ये जो बजट का जो हलवा है सर, ये बट रहा है और इस फोटो में सर मुझे एक ओबीसी अफसर नहीं दिख रहा, एक आदिवासी अफसर नहीं दिख रहा, एक दलित अफसर नहीं दिख रहा मुझे। ये हो क्या रहा है सर? सर देश का हलवा बट रहा है सर, और इसमें 73% का एक है ही नहीं सर। ये आप लोग हलवा खा रहे हो।
केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी शुक्रवारी पारंपरिक हलवा समारंभात भाग घेतला. खरं तर या हलवा समारंभाच्या संदर्भात गेली अनेक वर्ष आपण सातत्यानं वाचत आलो आहोत. फार फुटकळ स्वरूपातल्या त्याच्या बातम्या प्रसिद्ध व्हायच्या. म्हणजे अर्थमंत्र्यांनी हलवा समारंभात भाग घेतला, पण या निमित्तानं आजच्या ज्या nirmalasitharaman यांची जी बातमी प्रसिद्ध झाली त्यावरून गेल्या वर्षी Rahul Gandhi यांनी लोकसभेत या हलवा समारंभाच्या वरून त्या हलवा समारंभात सहभागी झालेल्या अधिकाऱ्यांच्या वरून जी काही उपहासात्मक टिप्पणी केलेली होती त्याची आठवण झाली होती. खरं तर काय असतो हलवा समारंभ आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी शुक्रवारी पारंपरिक हलवा समारंभात सहभाग घेतला याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. म्हणजे यासोबतच आर्थिक वर्ष 2025-26 या वर्षाच्या अंदाजपत्रकाच्या दस्तऐवजांना अंतिम स्वरूप देण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे आपल्याला ठाऊक आहे की kendriy arthsankalp 1 फेब्रुवारी रोजी लोकसभेत सादर केला जाणार आहे. तो सुरू करण्याची प्रक्रिया म्हणून या हलवा समारंभाकडे बघितलं जातं. अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी यात भाग घेतला. हलवा समारंभ हा अंदाजपत्रकाच्या अंतिम तयारीतला शेवटचा टप्पा मानला जातो. हा दरवर्षी होणारा समारंभ आहे ज्यामध्ये हलवा तयार केला जातो. एका मोठ्या कढईमध्ये हलवा तयार केला जातो आणि बजेट तयार करण्याच्या प्रक्रियेत जे अधिकारी असतात, जे कर्मचारी असतात त्यांना या हलव्याचं वाटप केलं जातं. प्रश्न असा येतो की हा हलवा समारंभ कधीपासून तयार झाला? म्हणजे त्याच्या संदर्भात खरं तर निश्चित माहिती उपलब्ध नाही, पण 1950 हे एक वर्ष सांगितलं जातं आणि त्यानंतर या हलवा समारंभाचं महत्त्व वाढल्याचं सांगितलं जातं. त्याचं कारण असं की त्यावेळी अंदाजपत्रकातली माहिती फुटली होती. म्हणजे बजेट फुटणं या इतकी गंभीर गोष्ट कुठलीही नाही, तर हे बजेट फुटले होतं आणि त्यानंतर त्या संदर्भात गोपनीयता राखण्यावर भर दिला जाऊ लागला आणि त्याचाच भाग म्हणून या हलवा समारंभाकडे बघितलं जातं. हा जो समारंभ आहे तो दिल्लीत नॉर्थ ब्लॉकच्या बेसमेंटमध्ये आयोजित केला जातो. तिथंच प्रिंटिंग प्रेस आहे.
अर्थ मंत्रालयाचं म्हणजे तिथं नॉर्थ ब्लॉकमध्येच तिथं ती प्रिंटिंग प्लेस आहे. अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी आणि वित्त सचिव तुहिन कांत पांडे यांच्यासह आर्थिक व्यवहार सचिव अजय शेठ आणि इतर वरिष्ठ अधिकारी या हलवा समारंभाला उपस्थित होते. वार्षिक अंदाजपत्रक, अनुदानाच्या संदर्भातल्या मागण्या, वित्तीय विधेयक इत्यादींसकट केंद्रीय अंदाजपत्रकाचं जे सर्व दस्तावेज आहेत ते यावेळी केंद्रीय बजेट मोबाईल ॲपवर सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, अशी माहिती देण्यात आलेली आहे. खरं तर या हलवा समारंभाचं वैशिष्ट्य काय हे आपण समजून घ्यायला पाहिजे. हलवा समारंभ हा केंद्र सरकारच्या अंदाजपत्रकाच्या तयारीत सहभागी असलेल्या अर्थमंत्रालयाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वेगळे ठेवण्याची प्रक्रिया आहे. बघा, म्हणजे या काळात आजपासून अर्थमंत्र्यांचं बजेट वाचून पूर्ण होईपर्यंत या सगळ्या अधिकाऱ्यांना पूर्णपणे वेगळं ठेवलं जातं. म्हणजे आपल्याला माहिती आहे, बिग बॉसचं घर माहिती आहे, बिग बॉसच्या घरात गेलेल्या माणसांना सगळ्या बाहेरच्या जगापासून संपूर्णपणे वेगळं ठेवलं जातं. त्यांना मोबाईल दिले जात नाहीत, त्यांना इंटरनेटची सुविधा नसते किंवा बाहेरच्या जगात काय चाललंय याची त्यांना कोणतीही खबर नसते. तशीच प्रक्रिया या हलवा समारंभातल्या सहभागी अधिकाऱ्यांच्या बाबतीत असते. त्यांना मोबाईलची सुविधा उपलब्ध नसते, त्यांना इंटरनेटची सुविधा उपलब्ध नसते, ते बाहेरच्या जगापासून पूर्णपणे वेगळे असतात. हे अधिकारी आणि कर्मचारी संसदेत अंदाजपत्रक सादर होईपर्यंत नॉर्थ ब्लॉकच्या या बेसमेंटमध्ये राहतात, जिथं पूर्णपणे गोपनीयता पाळली जाते. म्हणजे अर्थमंत्र्यांचं लोकसभेतलं अंदाजपत्रकाचं भाषण आहे ते पूर्ण झाल्यानंतरच ते बाहेर येतात. तर या हलवा समारंभाच्या संदर्भात मित्र बोलायचं तर गेल्या वर्षी आपल्याला आठवतंय की Rahul Gandhi यांनी त्यावरून एक प्रश्न उपस्थित केला होता. म्हणजे हिंदुस्थानचं हलव्याचं वाटप 20 लोक करतायत असं Rahul Gandhi म्हणाले होते. त्यावेळी या हलवा समारंभाचा एक फोटो Rahul Gandhi यांनी संसदेत प्रदर्शित केलेला होता. आपल्याला माहिती आहे, लोकसभेचे जे अध्यक्ष आहेत ओम बिर्ला हे सातत्यानं लोकसभेत फलक आणण्यावरून, लोकसभेत फोटो दाखवण्यावरून, लोकसभेत पोस्टर फडकावण्यावरून सातत्याने विरोधकांना ते झापत असतात. Rahul Gandhi यांच्याशी त्यावरून त्यांची अनेकदा संघर्ष उडालेला दिसतो. यावेळी सुद्धा Rahul Gandhi यांनी ज्यावेळी हा हलवा बनवण्याचा फोटो जाहीर केला, फोटो प्रदर्शित केला लोकसभेत, त्यावेळी अध्यक्षांशी त्यांची नोकझोक झालेली आपल्याला आठवत असेल.
ये जो बजट का जो हलवा है सर, ये बट रहा है और इस फोटो में सर मुझे एक ओबीसी अफसर नहीं दिख रहा, एक आदिवासी अफसर नहीं दिख रहा, एक दलित अफसर नहीं दिख रहा मुझे। ये हो क्या रहा है सर? सर देश का हलवा बट रहा है सर और इसमें 73% का एक है ही नहीं सर। ये आप लोग हलवा खा रहे हो और बाकी देश को हलवा मिल ही नहीं रहा है।
ठीक है सर, 20 अफसरों ने बजट को तैयार किया, हमने पता लगाया है। 20 अफसर, शांत हो जाइए प्लीज। सर, 20 अफसरों ने, उनके नाम मेरे पास है, अगर आप नाम चाहते हैं मैं दे दूंगा। 20 अफसरों ने हिंदुस्तान का बजट तैयार किया है। मतलब हिंदुस्तान का जो हलवा है 20 लोगों ने बांटने का काम किया है। अब स्पीकर सर, उन 20 लोगों में से 90% लोगों में से 90% लोगों में से सिर्फ दो हैं, एक माइनॉरिटी और एक ओबीसी। और इस फोटो में एक भी नहीं है। मतलब फोटो में आपने पीछे कर दिया, फोटो में तो आने नहीं दिया आपने, कोई नहीं आ सकता। और मैं चाहता था कि बजट में जाति जनगणना की बात उठे, जो पूरा देश चाहता है। 90% हिंदुस्तान जाति, 95% जाति जनगणना चाहता है। कौन चाहते हैं? दलित चाहते हैं, आदिवासी चाहते हैं, पिछड़ा वर्ग चाहता है, गरीब जनरल कास्ट के लोग चाहते हैं, माइनॉरिटी चाहते हैं, सब चाहते हैं, क्योंकि सब लोगों को यह पता लगाना है कि हमारी भागीदारी कितनी है, हमारी हिस्सेदारी कितनी है। मगर सर, मैं देख रहा हूं सर, सरकार हलवा बांटती जाती है, बांटती जाती है, बांटती जाती है, और बांटता कौन है? वही 2-3% लोग। और बंटता किसको है? वही 2-3% लोग।
तर Rahul Gandhi ंचं असं म्हणणं होतं की हे अंदाजपत्रक आहे, हे देशाचं अंदाजपत्रक 20 अधिकाऱ्यांनी तयार केले आणि या 20 अधिकाऱ्यांच्या मध्ये फक्त एक अल्पसंख्याक आणि एक ओबीसी अधिकारी आहे. म्हणजे बघा, अंदाजपत्रक तयार करण्याच्या प्रक्रियेत तळागाळातल्या घटकांचा किती अल्प सहभाग आहे हे Rahul Gandhi ना त्या आपल्या विधानावरून किंवा वक्तव्यावरून दाखवायचं होतं. म्हणजे हे पोस्टर दाखवून सरळ सरळ Rahul Gandhi म्हणाले होते की या फोटोमध्ये अंदाजपत्रकाचा हलवा वाटला जातोय आणि यात एकही ओबीसी, आदिवासी किंवा दलित अधिकारी दिसत नाही. म्हणजे फक्त एक अल्पसंख्याक आणि ओबीसी अधिकारी या प्रक्रियेत सहभागी आहेत, पण हे जे अल्पसंख्याक आणि ओबीसी अधिकारी या प्रक्रियेत सहभागी आहेत, या प्रक्रियेत सहभागी असलेले अधिकारी या फोटोत सुद्धा दिसत नाहीत. म्हणजे हा हलवा तयार करतानाचा फोटो काढताना सुद्धा जे कुणी फक्त हे दोघेच म्हणजे एक अल्पसंख्याक आणि ओबीसी अधिकारी आहेत त्यांना मागं ढकलण्यात आलेलं आहे. खरं तर अर्थसंकल्प हा संपूर्ण देशासाठी असतो. सगळ्या तळागाळातल्या घटकांसाठी देश व देशातल्या संपूर्ण प्रत्येक माणसाचा विचार त्यामध्ये केला जातो. पण फक्त 3% वर्गातल्या अधिकाऱ्यांचा सहभाग या प्रक्रियेत असेल तर तळागाळातल्या घटकांना हे अधिकारी कसा काय न्याय देऊ शकतील, असा Rahul Gandhi ंचा प्रश्न होता. खरं तर Rahul Gandhi यांनी ज्यावेळी हा फोटो प्रदर्शित केला त्यावेळी निर्मला सीतारामन ह्या हसत होत्या आणि एकदा तर त्याने आपले हात तोंडावर ठेवून म्हणजे हसायला लागल्या. त्यावेळी Rahul Gandhi म्हणाले होते की अर्थमंत्री महोदय, हा हसण्याचा विषय नाही, हा अत्यंत गंभीर विषय आहे. देशाचा हलवा फक्त 20 अधिकारी वाटप करतायत आणि त्यातून या देशातल्या मोठ्या संख्येनं जनतेला त्यातून काही लाभ होत नाही, हा Rahul Gandhi यांच्या बोलण्याचा रोख होता. खरं तर अर्थमंत्री हलवा तयार करण्याच्या प्रक्रियेत सहभागी झाली या बातमीवरून हा विषय पुढे आला आणि Rahul Gandhi ंचं ते वक्तव्यही आपल्या आठवणीत आलं. त्यामुळे आता बघूया यावेळचा हलवा तयार करण्याचा फोटो, त्यात अधिकार असलेले अधिकारी यांचं जे सामाजिक समीकरण आहे ते कसं जुळवून आणलंय, म्हणजे जुळवून आणलंय की मागच्याच पानावरून पुढे गेले, हे बघावं लागेल. धन्यवाद.